स्वदेश फाउंडेशन संस्था आणि प्रगती गाव विकास समिती विनायक नगर येथे संपूर्ण गावाची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रगती गाव विकास समिती, विनायकनगर, तालुका त्र्यंबकेश्वर येथे विलेज हेल्थ कॅम्प घेण्यात आला. यावेळी विठ्ठल रुक्माई देवतेचे मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सरपंच यांच्या हस्ते रिबीन कापून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आलेल्या मान्यवरांचे गाव विकास समितीमार्फत स्वागत करण्यात आले. मनोहर कांबळे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. नयन धाडवे सर यांनी शिबिर बाबत माहिती दिली. गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ, महिला, पुरुष, स्वदेश मित्र हे उपस्थित होते. आरोग्य तपासणी शिबिरमध्ये लाभार्थींचे वजन, उंची, शुगर, बीपी, सर्व रोग निदान, महिला तपासणी आणि औषधी लाभ देण्यात आला. तसेच S M B T hospital, प्राथमिक आरोग्य केंद्र रोहिले येथील स्टाफ आणि स्वदेश प्रतिनिधी डॉक्टर सचिन अहिरे, गणेश थोरात, नयन धाडवे, मनोहर कांबळे, भूषण राजभोज, गिरीश गावित हे उपस्थित होते. गावातील अजून एकशे साठ लोकांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्वदेश मित्र, गाव विकास समिती तसेच मास स्कॉलरशिपचे विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.